शेती, माती, शेतकऱ्यांबद्दल नानांना अतिशय कणव आहे. शेतकरी आत्या आत्महत्यांमुळं व्यथित होतात. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील अबलांना सबला करण्याचं काम करण्यासाठी नानांनी नाम फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थेची स्थापना केलेली आहे आणि त्याद्वारे नानांनी मोठं काम राज्यभर उभं केलेलं आहे. अशा अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेल्या नाना पाटेकरजी, मी आपणास विनंती करतो, आम्हाला मार्गदर्शन करा.
नमस्कार सगळ्यांनाच. काळे साहेब, बापू, सगळे माननीय, आपण सगळे आलात, धन्यवाद. मुळामध्ये आपण हात पसरणं हे मला आवडत नाही आयुष्यामध्ये कधी कुणासमोर, कारण ही मुळात वृत्तीच मला पटत नाही. मी माणूस आहे, तुमच्यासारखे दोन हात मेंदू मला दिलेला आहे, तर मी कष्ट करू शकतो आणि मी माझं कमावू शकतो, याच्यावर माझा विश्वास आहे. शेतकरी म्हणून सुद्धा मी जातीनं शेतकरी आहे, कदाचित त्यामुळेच नाम फाउंडेशन सुरू झालं. अर्थात त्याला आमचा दुसरा मित्र मकरंद अनासपुरे तोही कारणीभूत आहे. प्रत्येक गोष्ट आपण सरकारकडे मागत राहिलो तर ती कधी आपल्याला मिळणार नाही, मग ती आपण मिळवायची. शिंदे, ते तू करून दाखवलंस. कुठलीही गोष्ट अशक्य नाही हे ज्या दिवशी तुमच्या लक्षात येतं, अर्थात त्याला तो एक काळ लागतो, तेवढा तुम्ही स्वतःला द्यायला हवा आणि मग आज तुमचा उदो उदो केला जाईल. फक्त ह्या सगळ्या प्रोसेसमधून विलास एक लक्षात ठेवायचं, होणार नाही तरीसुद्धा ती काळजी घ्यायची की आपण विकले नाही जाता कामा कधी, कारण यशाबरोबर येणारी ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे की ती असते घमेंड आणि माझा मीपणा जो आहे तो एकदा शिवला तर मग त्या यशाला काही अर्थ राहत नाही. तुझ्याकडे ते येणार नाही, कारण तू एकटा नाही आहेस, तुम्ही सगळे मिळून आहात आणि सगळ्यांना कोणी दूषित नाही करू शकत. शरदराव जे आमचे जोशी होते, कुठून आलेला माणूस, कशासाठी, काय म्हणून त्यांनी हे करावं, माझ्या कधीच लक्षात आलं नाही. मी खूप वाचलेलं आहे जोशींबद्दल, मला त्यांना भेटण्याचा योग नाही आला. कल्पनातीत माणूस आहे हा. काळे, तुमचं मी अतिशय आभार मानतो की त्यांच्यावर हे पुस्तक तुम्ही लिहिलेले आहे. या माणसाचं चरित्र हे अभ्यासक्रमात असायला हवं. आपल्याला हा माणूस काय कळकळ असेल या माणसाला. स्वित्झर्लंडमध्ये अतिशय छान आरामामध्ये जगत असलेला हा माणूस अचानकपणे इथं येतो आणि स्वतःला वाहून घेतो. एका कुठल्या प्रेरणेनं करत असेल माणूस, या गोष्टीसाठी आला आणि त्या गोष्टीसाठी झगडत झगडतच गेला. सुदैवानं तुमच्यासारखी मंडळी आहेत की ज्यांनी त्यांचे विचार पुढे चालवलेले आहेत. माणसाच्या वागण्यामध्ये ते सातत्य जे आहे ते त्यांच्या सगळ्या, तुमची सगळी भाषणं ऐका, त्याची पुस्तकं आहेत. सातत्य कुठेही त्याच्यामध्ये एकही गोष्ट, कालची गोष्ट जर तुम्ही आज तपासून पाहिलीत तर त्याच्यामध्ये तुम्हाला कधीही असं दिसणार नाही की हा माणूस काल असं बोलला होता आणि आज असं बोलतोय. आजच्या राजकारण्यांना हे माहिती असायला पाहिजे आपण काल काय बोललो हे. प्रत्येक राजकारणी विरोधी पक्षात आल्यानंतर त्याला जनतेची फार काळजी असते. सत्ताधारी पक्षात काल होत असणार आहे, त्यावेळी का नाही आमची काळजी केलीस? पण दुर्दैव आपलं तेच आहे, सत्ताधारी पक्षात आल्यानंतर आमची काळजी करणारं सरकार असो. एकाच पद्धतीचं दुःख मी वर्षोनवर्ष जर दाखवत राहिलो तुम्हाला तो कंटाळा येईल. ज्यावेळी एका शेतकऱ्याच्या घरामध्ये जातो, दुसऱ्या शेतकऱ्याच्या घरात जातो, दुःखाची व्याख्याच बदलून जाते हो.
मला माहितीच नव्हतं हे दुःख. नटसम्राट आज जर मला करायला सांगितलं तर मी वेगळ्या पद्धतीनं करेन. माझं नटसम्राटाचं दुःख जे आहे ते चार भिंतीमधलं आहे, गोंजारलेलं दुःख आहे. आम्ही आमचं सगळंच आयुष्यच आभाळाखाली ठेवलेलं आहे. आमच्या पिकाला तिजोरी नसते हो. कोणी या पाखरं येऊन खातात, वानरं खातात, वानोळा म्हणून त्यांनी तो खायचाच असतो. उरलेला आम्ही खातो, पण त्याचा जो एक रास्त भाव आहे तो द्या ना. याच्या पलीकडे आम्ही काय मांड मागितलं? आई आमची सांगायची सोळा रुपये सोनं होतं तोळा, आज पन्नास हजार. मला माहिती नाही भाव काय आहे. मला सोन्यासारखी माणसं मिळाली, मी सोन्याकडे पाहत नाही, त्यामुळे त्या माणसांची किंमत मला कळत नाही. पण सोन्याचा भाव इथून इतका झाला, आमच्या तांदळाचा भाव, गव्हाचा भाव काय पटीत वाढलाय तुम्हाला माहिती आहे. का नाही करत? ऐंशी टक्के नव्वद टक्के आपण होतो, आता साठ पन्नास टक्क्यावर आलो शेतकरी. पण पन्नास टक्के सरकारकडे मागू नका, कुठलं सरकार करायचं हे ठरवा. मला राजकारणामध्ये जाता येत नाही, कारण मला आतमध्ये पोटात आहे तेच ओठात येतं. दुसऱ्या दिवशी मला काढतील त्या पक्षातून. महिनाभराने सगळे पक्ष संपलेले असतील, कशाला जायचं तिथं? इथं आल्यानंतर मनापासून जे बोलताय बरं, म-, सगळ्यात महत्वाची गोष्ट कधी कळणार ह्यांना आपण मरणार आहोत? किती संचय करायचा? मृत्यू आहे, अटळ आहे, तुम्हाला माहिती नाही का? अमर असल्यासारखे का वागता तुम्ही? काय बोलता? कुठले आदर्श ठेवता आमच्या नवीन पिढीसमोर तुम्ही? काय चाललेलं आहे? कशाच्या आशेवर आम्ही जगायचं? रोज आम्हाला अन्न देणारा जो आहे त्याची जर तुम्हाला पत्रास नसेल तर मग आम्ही तुमची पत्रास का ठेवायची? अडवणूक नाही, अडवणूक कधीच नाही. शेतकरी कधीच तुमची अडवणूक करणार नाही. तो कितीही चिडला, काही झाला, मी आत्महत्या केली तरी पुन्हा जन्मून मी पुन्हा शेतकरीच होणार, अशा पद्धतीनं जगणारी जात आहे. पुढचा जन्म कुठला हवा रे? तर मला शेतकऱ्याचा जन्म नको असं कधीच शेतकरी म्हणणार नाही.
जनावरांची भाषा आम्ही जाणतो, तुम्हाला आमची भाषा कळत नाही का? आणि हे कधी संपणार आहे? वर्षोन वर्ष कसले स्वतंत्र झालो आम्ही? एका गुलामीतून दुसऱ्या गुलामीमध्ये, अजून काय? आणि मग त्याला वाचा फोडण्यासाठी हे फार गरजेचं आहे. ते लिहा. नाम फाउंडेशनच्या माध्यमातून काम करत असताना तुम्हाला खरं सांगतो, ज्या पद्धतीनं ही मुलं काम करतायत, आमचा गणेश आहे, चंद्रशेखर आमचे मुख्य आता नाम फाउंडेशन सांभाळतायत, मी आणि मकरंद हे आम्हीही बुजगावणी आहोत खरं तर. पाखरं घाबरतात म्हणून आम्ही उभे असतो शेतात. ज्यावेळी कुठेतरी काम करायचंय, मोठ्या लोकांना कुठे भेटायचंय, त्यावेळी हात जोडायचे, सांगायचं. एफ सी आर एचं जे ज्यावेळी आपल्याला परदेशातून जे फंड्स मिळतात त्याच्यामधून, तर आपल्याकडे ती प्रोव्हिजन नव्हती, एफ सी आर एचं सर्टिफिकेट नव्हतं. दिल्लीला ते जाऊन अमित शहांच्या ऑफिसला जायचं होतं. फोन केला, कधी तुम्हाला भेटता येईल म्हणाले. तर म्हटलं तुम्ही म्हणाल तेव्हा. तर म्हटले आज येता येईल का? म्हटलं हो. कधी? म्हटलं तुम्ही म्हणा. दोन वाजता. म्हटलं येतो. दोन वाजता आत गेल्यानंतर अमित शहानी ती फाईल अशी घेतली, बोलवलं सेक्रेटरीला, शाम तक होना चाहिए. शाम तक झालं सगळं. त्यांच्याबद्दल कोण काय म्हणतो मला माहिती नाही, माझ्यासाठी ते फार महत्त्वाचं होतं, नामसाठी फार महत्त्वाचं होतं, शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचं होतं. मी कुठल्याही पक्षाचा नाही. माझे वडील अतिशय कट्टर काँग्रेसचे होते. मी अतिशय कट्टर मतदानाचा पहिला हक्क जो ज्यावेळी बजावला त्यावेळी मी शिवसेनेला मत दिलं होतं. आज मी भाजपला देतो. भ्रमनिरास झाला की मग दुसरीकडे द्यायचं. अजूनपर्यंत तरी छान आहे. पण तिथे अतिशय जाणीवपूर्वक जाऊन की बाबा हे व्हायला पाहिजे शेतकऱ्यांसाठी किंवा दुसऱ्या कोणासाठी तरी हात जोडताना मला कधी लाज वाटत नाही. माझ्यासाठी काही मागितलं का मी? खरं तर त्यांच्यासाठी मागतो म्हणजे माझ्यासाठीच मागतो, पण ते मागणं मी माझे इमले चढवले का? देवानं खूप दिलं हो, तुम्ही इतकं पन्नास वर्ष प्रेम केलं तुम्ही, अजून काय लागतं माणूस? माणूस म्हणून जगायला मला हे खूप आहे. अप्रतिम तुम्ही आयुष्य दिलेलं आहे. तुमच्यामुळे मी आज इथं उभा आहे. तुम्ही मान दिलात, नाव दिलं, पैसे दिले.
पण मला नाही वाटत, मी कायम असं मला वाटतं की मी तिथला आहे, त्यामुळे मी तिथंच राहिलो. जमिनीवर राहिल्यानंतर पडण्याची भीती नसते. इथं आल्यानंतर कसं पडला पाय गेलं मोडेल बिडेल, तिथल्या तिथं मोडत नाही काही. त्यामुळे मी जमिनीवर राहणं पसंत केलं. आनंद वाटतो.